पंढरपुरातील लाडक्या बहिणींनी आज एक अनोखे आंदोलन केले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला विरोध करण्यासाठी काळ्या अक्षरात नो कॉरिडॉर लिहिलेला राख्या मोदी फडणवीस यांना पोस्टाने पाठवले आहे तसेच रक्ताचा टिळा मोदी फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या प्रतिमेला लावत ओवाळणी देखील केली कॉरिडॉरची बोवाळणी हीच लाडक्या बहिणींची ओवाळणी कॉरिडॉर रद्द करा अशा घोषणा देत पंढरपुरात आज महिलांनी अनोखे आंदोलन केले पंढरपुरात अठ्ठेचाळीस हजार चौरस मीटरचे कॉरिडॉरसाठी भूसंपादन होणार आहे याच भूसंपादनाला आता महिलांमधून मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसत आहे लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींनी रक्ताचं पाणी करून आदरणीय नरेंद्र भाई मोदी हे पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली विधानसभेच्या वेळेस आमच्या सगळ्या कॉरिडॉर बाधित बहिणींनी देव ठेवले कारण देवाभाऊंना मुख्यमंत्री करायचं होतं आणि आज देवा भाऊ या लाडक्या बहिणींच्या घरावरती कॉरिडॉरच संकट आणू इच्छितात माझी देवा भाऊना एवढीच विनंती आहे आमच्या या महिलांनी तुम्हाला पवित्र हाताने मतदान केलेलं आहे आमच्याकडे कुठलीही गोष्ट अशी नाहीये आम्ही फक्त कमळ पाहिलं आमची एकच इच्छा आहे की देवा भाऊंनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे फक्त महिलांची एक आम्हाला भेट हवी आहे सर्व महिला आम्ही तुम्हाला भेटू इच्छित आहेत मतले, आज, आज, आज आम्ही रक्ताचा टिळा लावून माननीय नरेंद्रजी मोदी देवेंद्रजी देवे। फडणवीस एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार या तेवढा विकास करा आज ची त्या धराशी श्रद्धा परंपरा रूढी यांचा सर्वनाश करू नका अशी आमची लडक्या बहिणींच्या प्रचंड प्रमाणात मागणी आहे राखी आपण तयार केलेली आहे आणि आपण ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पाठवतोय आणि मला निश्चित खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे अतिशय आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत आम्हाला निश्चितपणे ते न्याय देतील आणि हा कॉरिडॉर रद्द करतील मान्य अशीच अपेक्षा आहे की कॉरिडॉर हा रद्द झाला मला शंभर टक्के खात्री आहे कारण ते अतिशय प्रेम मातेचे सुपुत्र आहेत एका गोंडस मुलीचे पिता आहेत आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत